नुकतंच मुंबई या ठिकाणी हॉटेल हॉलिडे इन या ठिकाणी मेरियट अवॉर्ड आणि मार्केट रिसर्च न्यू दिल्ली या संस्थेच्या वतीनं शिक्षण क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या संस्थेचा आणि व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यावेळी नाशिकला नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट या संस्थेला शिक्षण क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल संस्थेचे फाउंडर प्रिन्सिपल Rahul Kanade आणि मॅनेजिंग डायरेक्टर Sheetal Kanade यांना Best Institute of Hotel Management या पुरस्कारानं भारतातील प्रसिद्ध मास्टर शेफ पद्मश्री Sanjeev Kapoor यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर संस्थेच्या मॅनेजिंग डायरेक्टर Sheetal Kanade यांना वुमन एम्पॉवरमेंट या श्रेणीमध्ये व्यक्तिगत पुरस्कार मास्टर शेफ पद्मश्री Sanjeev Kapoor यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पाच वर्षांपूर्वी Rahul Kanade आणि Sheetal Kanade यांनी नाशिकला Nashik Institute of Hotel Management या संस्थेची स्थापना केली. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चांगली संधी उपलब्ध झाल्यानं अल्पावधीतच कॉलेजची लोकप्रियता खूप वाढली. या ठिकाणी शिकून गेलेले विद्यार्थी देश विदेशामध्ये वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये मोठ्या पदावर कार्यरत आहेत. Vedh news bureau, Nashik.
नमस्कार, मी शीतल Rahul Kanade, एन I H एमची डिरेक्टर. नुकतेच मुंबई येथे पार पडलेल्या Merit Award and Market Research या संस्थेने नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट या संस्थेला उत्कृष्ट इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटचा अवॉर्ड दिलेला आहे. तसंच म- मला स्वतःला विमेन्स एम्पॉवरमेंटचा त्याच संस्थेने अवॉर्ड दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. अवॉर्ड हा आम्हाला अ, पद्मश्री मास्टर Sanjeev Kapoor यांच्या हस्ते प्रदान झाला आहे. त्यामुळे तो एक खूप आमच्यासाठी गौरवास्पद गोष्ट होती आणि अ, त्या अनुषंगाने आता असं वाटतं आहे की अजून खूप मोठी जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. उत्तर महाराष्ट्रात आज नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटचं खूप छान नाव होत आहे. तसेच आपले विद्यार्थी इथून जे शिकून गेलेले आहेत हॉटेल मॅनेजमेंट, ते आज देशात, परदेशात खूप चांगल्या पोझिशनवर काम करत आहेत. त्यामुळे आता माझी इच्छा आहे की विदर्भ, मराठवाडा येथील विद्यार्थ्यांनी पण एकदा नाशिक येथे नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटला व्हिजिट करावी. आपण त्यांना पूर्णपणे गायडन्स देऊ. धन्यवाद.